गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय की गरजेपोटी बांधलेल्या घरांचा एक विषय मोठा आहे आणि म्हणून भूमिपुत्र आहेत, कुटुंब वाढलं, मग भाऊ आणि त्यांची फॅमिली वाढली आणि मग गरजेपोटी आपण घरं बांधली आणि त्या इमारती झाल्या. आता त्या इलिगल झाल्यात. परंतु जेव्हा मी नगरविकास मंत्री होतो तेव्हापासून जेव्हा गगराणी होते, गगराणी त्याच्यानंतर आता असीम गुप्ता आहेत आणि यांच्याकडून आपण या सगळ्या ज्या काही सूचना ज्या आहेत जनतेच्या, या मूळ भूमिपुत्रांच्या गरजेपोटी बांधलेल्या घरांच्या, त्या त्या सगळ्या घेतल्यानंतर आपण निर्णय देखील आता घेतला आहे की गरजेपोटी बांधलेल्या घरं जे आहेत त्यांना पूर्णपणे नियमाकुल रेग्युलाइज करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. कारण त्या त्यांच्या हक्काची घरं आहे आणि त्यासाठी अनेक बैठकाही झाल्या. देवेंद्रजींना देखील त्या बाबतीमध्ये सगळी इत्थंभूत माहिती आहे आणि आम्ही मिळून सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की ही सर्व घरं जी आहेत ही अतिक्रमण आपण म्हणतो, परंतु आता त्याचा जी आर त्याच्यावर माझी त्या फाईलवर सही देखील झालेली आहे, त्याचा जी आर निघेल आणि ही सगळी गरजेपोटी बांधलेली घरं रेग्युलाइज होतील, तुमच्या हक्काची होतील आणि तुम्हाला न्याय मिळेल. त्याचबरोबर तिथं एक आपला एक त्याच्यात मुद्दा होता की जी प्लिंथ आहे प्लिंथपर्यंत आपण मर्यादित राहू, बाहेरचं जे आहे जागा ती आपल्याला करता येणार नाही असा मुद्दा आला. परंतु मी सांगितलं ज्या घरामध्ये लोक राहत आहेत त्याच्या आजूबाजूच्या जागेचा वापर करतायत हे सगळंच्या सगळं नियमाकुल केलं पाहिजे, रेग्युलाइज केलं पाहिजे आणि तशा प्रकारचा निर्णय आपण घेतोय. आणि त्याचबरोबर आजूबाजूची जी वापरातली जागा आहे ती देखील रेग्युलाइज होईल आणि त्याचा फायदा तुम्हाला भूमिपुत्रांना होईल. पैशाचा जो जे आपण शुल्क घेणार होतो ते शुल्क देखील कमी केलं. त्यामध्ये दोन हजार स्क्वेअर फूटपर्यंत पंधरा टक्के, पाच हजारापर्यंत पंचवीस टक्के आणि ते पण आपण जो बेस रेट आहे या बेस रेटच्या खूप कमी या ठिकाणी लोकांना पैसे द्यावे लागतील, त्यामुळे परवडलं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय आपण घेतला आहे. आणि म्हणून या गरजेपोटी नाईक साहेब जी घरांचा जो प्रश्न होता आपण माझी फाईलवर सही झाली आहे, मालकी हक्काने त्यांना मालकी हक्काने आपण ती घरं रेग्युलाइज करतोय. मंदाताई खासदार मला.
खासदार आता गेल्या आठवड्यात या विषयावर सांगत होते. मी त्यांना सांगितलं, याच्यावर खूप अभ्यास झाला, खूप सगळ्यांची मागणी आली. रमेशदादांनी देखील आपल्या भाषणामध्ये मगाशी मुद्दा तो सांगितला आणि म्हणून हे गरजेपोटी घरं जी आहेत त्याचा विषय अगदी ते मालकी हक्काचे होतील, नियमाकुल होतील आणि आपल्याला उद्या विकासाला कुठली अडचण त्याच्यामध्ये राहणार नाही, अशा प्रकारचे या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो.